तुरुंगातून बाहेर येताच अल्लू अर्जुनचा परिवार झाला भावूक, मिठी मारून रडू लागले ढसाढसा. अभिनेता अल्लू अर्जुन शुक्रवारी 13 डिसेंबरला पोलिसांनी अटक केली. पुष्पा 2च्या स्क्रीनिंग दरम्यान हैदराबाद येथील संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी तेलंगणा पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली होती. त्यानंतर अल्लू अर्जुनला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीही सुनावण्यात आली. तेलंगणा उच्च न्यायालयाने त्याला अंतरिम जामीन मंजूर केला. संपूर्ण रात्र तुरुंगात काढल्यानंतर आज सकाळी अल्लू अर्जुनची सुटका करण्यात आली आहे. तुरुंगातून सुटल्यानंतर अल्लू अर्जुनचा एक व्हिडिओ समोर आला आहे. सुटका झाल्यानंतर अल्लू अर्जुन त्याच्या घरी गेला. वडिलांना पाहताच अल्लू अर्जुनचा मुलगा धावत त्याच्या जवळ येत असल्याचं दिसत आहे. तर त्याला पाहताच त्याची पत्नीसुद्धा भावूक झाली. अल्लू अर्जुनला पाहताच तिला अश्रू अनावर झाले. अल्लू अर्जुनला मिठी मारत नेहा रडत असल्याचा व्हिडिओ दिसत आहे. अल्लू अर्जुन आणि त्यांच्या कुटुंबियाचा हा व्हिडिओ भावूक करणारा आहे, जो सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहताना त्यांचे फॅन्ससुद्धा खूप भावूक झाले आहेत आणि अल्लू अर्जुनला आपला सपोर्ट दाखवत आहेत. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओबद्दल आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathीला सबस्क्राईब नक्की करा.